अक्कलकुवा तालुक्यातील बर्डी मुहली पाड्यात तीन घरे जळून खाक झाले. या आगीत मोठ्या प्रमाणावर संसार उपयुक्त वस्तू जळून खाक झाल्याने आदिवासी कुटुंब उघड्यावर आला. या नेमकं कशामुळे लागले हे समजू शकलेलं नाही, परंतु जिल्हा प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळावी मागणी. नंदुरबारच्या अक्कलकुवा तालुक्यातील बर्डी मुहलीपाडा येथे घराला अचानक लागलेल्या आगीत मोठी दुर्घटना टळली असली तरी तीन आदिवासी कुटुंबांचे संसार अक्षरशः राख झाले आहेत. समसा मोठ्या वसावे यांच्या घराला अचानक आग लागल्याने घर पूर्णपणे जळून खाक झाले. या आगीने शेजारील आणखी दोन घरांना वेढा घातल्याने ती घरेही पूर्णतः जळून खाक झाली आहेत. या आगीत घरातील सर्व संसारोपयोगी साहित्य, कपडे, धान्य आदी साहित्य जळून राख झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत आदिवासी कुटुंबांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले असून ही कुटुंबे उघड्यावर आली आहेत. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र पीडित वसावे कुटुंबांसह अन्य बाधित कुटुंबांसाठी जिल्हा प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई आणि पोट भरण्यासाठी त्वरित मदत करावी, अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.